मी आता पुण्याच्या सीआयडी ऑफिस बाहेर उभी आहे आणि राज्यामधल्या बहुचर्चित संतोष देशमुख हत्याकांडामध्ये ज्याच्यावरती आरोप होतोय जो वाल्मिक कराड हा आता इथे शरण आलेला आहे. कशा पद्धतीने या सगळ्या घटना घडत गेल्या आणि आज नेमकं पुण्यामध्ये काय झालं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या या बाजूला बघितलं तर हे तुम्हाला सीआयडीचं ऑफिस दिसेल, राज्य गुन्हा गुन्हे अन्वेषण विभागाचं मुख्यालय आहे महाराष्ट्राचं. आणि खरं तर गेल्या दोन दिवसापासूनच बातम्या येत होत्या की वाल्मिक कराड कुठेतरी पुण्यामध्ये शरण येणार आहे अशी चर्चा जी आहे ती गेल्या दोन दिवसापासून होती. पण आज मात्र दुपारी साधारण बारा वाजताच्या सुमारास वाल्मिक कराड यांनी शरणागती पत्करलेली आहे आणि त्यापूर्वी त्यांनी एक व्हिडिओ करून तो कुठल्या बाबतीत शरण आलेला आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर मागचे साधारण चोवीस दिवस झाले राज्यामधलं संपूर्ण राजकारण आणि एकूणच सगळं ज्या काही बातम्या आहेत त्या संपूर्णपणे बीडमधल्या मस्साजोगचे जे माजी सरपंच आहेत संतोष देशमुख त्यांच्या हत्येच्या सगळ्या प्रकरणाभोवती फिरतायत. मोठे मोर्चे बीडला निघाले, सर्व पक्षीयांनी आरोपींना पकडण्याची मागणी केली आणि जसं जसं हा तपास पुढे गेला तसं तसं धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांचं या प्रकरणामध्ये नाव यायला लागलं आणि अखेर आज वाल्मिक कराड शरण आलेले आहेत. पण शरण येण्यापूर्वी त्यांनी जो व्हिडिओ केलाय तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, त्याबद्दल सुद्धा आपण सांगितलं पाहिजे. त्यांच्या म्हणण्यानुसार केज इथे त्यांच्यावरती जो दाखल केलेला खंडणीचा गुन्हा आहे त्यामध्ये ते शरण आलेले आहेत. ते कुठल्याही पद्धतीने या हत्याकांडाच्या किंवा या प्रकरणाबाबत शरण आलेले नाहीयेत आणि याबाबत जर पोलिसांना माझी चौकशी करायची असेल तर ते निश्चितच करू शकतात. पण आत्ता मी जो शरण आलेलो आहे तो केस खंडणी प्रकरणाला असं त्यांचं म्हणणं आहे आणि तसा एक व्हिडिओ जो आहे तो माध्यमांसोबत जारी केल्यानंतर आज वाल्मिक कराड जे आहेत ते इथे शरण आलेले आहेत. असं म्हणतात की चार पाच दिवसापूर्वी त्यांचं जे फोनचं लास्ट लोकेशन होतं ते खरं तर पुण्याचं होतं. पुण्यामध्ये तो फोन स्विच ऑफ झाला आणि त्यानंतर ते कराडला गेले अशा सुद्धा चर्चा होत्या. पण चर्चा आणि या सगळ्या मुद्द्यांची जी उत्तरं आहेत ती खरं तर पोलिसांकडनं चौकशीनंतरच बाहेर येणार आहे. पण आत्ता जर तुम्ही आतमध्ये बघत असाल तर वाल्मिक कराड यांची चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. हे प्रकरण जे आहे ते सीआयडीकडे देण्यात आलं, ते सर्व पक्षीयांची मागणी होती, स्थानिक आमदारांची मागणी होती आणि अखेर पोलिसांकडनं हे प्रकरण जे आहे ते सीआयडीमध्ये देण्यात आलं. आता आता अर्थामध्ये कराडांची चौकशी होत असताना ती नेमकी कुठल्या संदर्भामध्ये होणार आहे, केजमधल्या खंडणी गुन्ह्याच्याच संदर्भात होणार आहे की मस्साजोगचे माजी सरपंच असलेले संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांची चौकशी होणार का? कारण ज्या पद्धतीने त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत त्यानंतर आता ते या प्रकरणात सुद्धा अडकणार का हे सगळंच बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आणि मागचं जर काही दिवसाचं राजकारण जर तुम्ही बघितलं तर ते सगळंच या प्रकरणामुळे ढवळून निघालेलं आहे. माझ्यासोबत माझे सहकारी आहेत सुदेश मिटकर, आपण त्यांना विचारूया. सकाळपासून तुम्ही इथे होतात, नेमकं कसं वातावरण होतं आणि कशा पद्धतीने कराड जे आहेत ते शरण आलेत?
ॲक्च्युली सकाळपासून बातम्या येण्यास सुरुवात झाली होती की दहा वाजल्याच्या दरम्यान वाल्मिक कराड हे शरण येतील. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. पुणे पोलीस या ठिकाणी दाखल झाले होते मोठ्या प्रमाणात. त्याचबरोबर बीडमधून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील या ठिकाणी आले होते. पाचशे ते सहाशे कार्यकर्ते या ठिकाणी होते. त्यामुळे अकराच्या दरम्यान हे कराड शरण येतील अशी सगळे सर्वत्र चर्चा होती. मात्र ते त्यानंतर शरण आले नाहीत. त्यामुळे पोलीस बंदोबस्त देखील हटवण्यात आला. त्यामुळे पोलीस गेले, कार्यकर्ते पांगले आणि आता असं वाटत होतं की हे शरण येतील अशी शक्यता नाहीच. अशा परिस्थितीमध्ये एका पांढऱ्या स्कॉर्पिओ अचानक सी आय डीच्या ऑफिसच्या गेटमध्ये शिरली आणि त्यानंतर पोलिसांनाही गोंधळ उडाला, अक्षरशः गोंधळ उडाला.
गोंधळ उडाला.
कारण का सी आय डी ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांनाही देखील याबाबत पुरेपूर कल्पना नव्हती. अचानक गाडी गेटवरती थांबल्यानंतर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी पळत आले, धावत आले, त्यांना सो सोबत घेतलं. त्यानंतर मीडियाने पण आता त्यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला की सात आठ दिवस तुम्ही कुठे होतात, काही याबाबत बोलणार आहात का, या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. परंतु त्यांनी हात जोडले आणि सर्व गोष्टीवरती प्रतिक्रिया देण्यास टाळलं. परंतु त्यांनी साधलेला टायमिंग महत्त्वाचा आहे, कारण का असं वातावरणच झालं होतं की आता ते येऊ शकत नाही किंवा येणार नाहीत. पोलिसांनाही अधिकृत अशी कोणतीही माहिती नव्हती की ते शरण येतील, त्यामुळे पोलिसांनी बंदोबस्त काढून घेतला होता. अशा वेळेस एंट्री त्यांची झाली आणि त्यामुळे पोलिसांचे देखील धांदल उडाली, गोंधळ उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
निश्चितच, पण एकूण महाराष्ट्राचं राजकारण मागच्या काही दिवसापासून ज्या पद्धतीने हे कराड आणि एकूणच santosh deshmukh या प्रकरणामध्ये फिरतंय, कसं बघतोयस? कारण तूही याचं वार्तांकन केलेलं आहेस, कसं बघतोयस याकडे?
ॲक्च्युली या आत्ताची जर परिस्थिती पाहिली, वाल्मिक कराड आणि या धनंजय मुंडे यांचं एक जवळचं नातं आहे किंवा दोघांमध्ये संबंध हा निकटवर्ती आहेत.
निकटवर्ती आहे.
या सगळ्या गोष्टींवरती राजकारण सुरू आहे. त्यामुळे कुठेतरी महायुती सरकार जे आत्ता चाललेलं आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत आणि अशा परिस्थितीत एक राजकीय रंग या घटनेला किंवा या सगळ्या गोष्टींना मिळाल्यानंतर वाल्मिक कराड हे सापडत नव्हते, त्यामुळे सी आय डीवरती मोठा दबाव निर्माण झाले होता. आणि अशा परिस्थितीमध्ये जर वाल्मिक कराड ला यांना शोधण्यासाठी तेरा टीम सी आय डीने लावल्या होत्या आणि अशा परिस्थितीत सी आय डीला ते न सापडता ते शरण येतात, ही कुठेतरी गोष्ट म्हणजे आता सध्या चर्चेचा विषय राहील किंवा राजकारणात पुढं या गोष्टीवरती मोठ्या प्रमाणात चर्चा होईल. पण आजचे ते शरण आलेत का सी आय डीने त्यांना ताब्यात घेतलं याबाबत देखील आता पुढे मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण होऊ शकतो अशी शक्यता आहे.
निश्चितच. तर ही होती आजची सगळ्यात महत्त्वाची बातमी की गेले वीस बावीस दिवस जे वाल्मिक कराड सीआयडीला सापडत नव्हते, तब्बल तेरा पथकं तैनात करण्यात आली होती तरीही सापडत नव्हते, ते अखेर आज पुण्यामध्ये अत्यंत सहजपणे शरण आलेले आहेत. यात एक दोन तीन प्रश्न असे उपस्थित होतात की जर सीआयडीला वाल्मिक कराड सापडत नव्हते, त्यांचे जर फोन बंद होते, तर पाचशे सहाशे कार्यकर्ते इथे जमले कसे? याचा अर्थ त्या पाचशे सहाशे कार्यकर्त्यांना किमान माहिती होतं की वाल्मिक कराड नेमके कुठे आहेत. त्यामुळे हा एक मुद्दा. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे महाकालमध्ये मागच्या काही दिवसांपूर्वी जे प्रसिद्ध झालेले फोटो होते ज्यामध्ये त्यांचे अंगरक्षक आणि पोलीस सुद्धा होते, त्यामुळे वाल्मिक कराड हे महाकालला जाऊ शकतात तर पोलिसांना का सापडू शकत नाही? आणि अखेर पोलिसांना न सापडता त्यांनी शरण येणं.
प्रत्येक गोष्टीला काही मला वाटतं कोन असतात आणि ते जर कोन जोडले तर यातली बरीच उत्तरं आपल्याला मिळू शकतील आणि काही उत्तरं मिळण्यासाठी आपल्याला थांबावं लागेल. पुण्याहून नेहा सराफ, सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.